शहरातील महात्मा फुले पुतळ्याजवळील उभी असलेली मोटरसायकल अज्ञाताने लांबवली तर हा दुचाकी चोरटा C C T V कॅमेऱ्यात कैद झाल्याचा व्हिडिओ आज दिनांक सतरा मार्च रविवार रोजी सकाळी आठ वाजता हाती आला आहे. दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री पावणे दहा वाजेच्या सुमारास Pachora शहरातील महात्मा फुले पुतळ्याजवळ ऋषिकेश रामकोर वय चोवीस राहणार अहमदनगर Pachora यांनी त्यांची बजाज कंपनीची प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक एम एच वीस ई एच एकवीस पन्नास लाल रंगाची ही दुचाकी येथे पार्क केलेली होती. त्यांच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने कोणीतरी अज्ञात इसमाने ही मोटरसायकल चोरी करून नेली आहे. मोटरसायकलीचा सर्वत्र शोध घेतला असता ती अद्याप मिळून न आल्याने ऋषिकेश रामकोर यांनी Pachora पोलिसात फिर्याद दिल्यावरून दिनांक पंधरा मार्च रोजी अज्ञाताविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून या चोरी केलेल्या दुचाकीचा चोरट्यासह संपूर्ण C C T V footage आज रोजी हाती आलेला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस उपनिरीक्षक योगेश खनगे हे करीत आहेत.